शिवसेना ठाकरे गटाच्या कल्याण लोकसभा मतदारसंघातील उमेदवार वैशाली दरेकर यांच्या प्रचारासाठी शुक्रवारी उल्हासनगर कॅम्पच्या चार पाच परिसरात प्रचाराचा रोड शो आयोजित करण्यात आला होता. या प्रचार रोड शो मध्ये मोठ्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले होते. दरेकर यांच्या प्रचारात शिवसेनेच्या ठाकरे गटाचे कार्यकर्ते व नेते सहभागी झाले होते. व्हीनस चौक, नेताजी चौक, गांधी रोड, लालचक्की, कॅम्प पाच, मठ मंदिर चौक, पाच नंबर ओटी विभाग, कैलास कॉलनी या ठिकाणी हा रोड शो समाप्त झाला. या रॅलीमध्ये धनंजय बोडारे, कैलाश तेजी, शेखर यादव, दिलीप मिश्रा, वसुधा बोडारे, जया तेजी, भाऊ म्हात्रे, राजेंद्र साहू, सुरेश पाटील, मंगला पाटील, रोहित साळवे, राधाचरण करोतिया, मालती करोतिया इत्यादी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ता उपस्थित होते.
सुन्या सुन्या लांबून पण येतात ना.
मध्ये येतात ना माणसं.
ये ना, जाऊ दे.
येतच येत नाही आता हे असं.
जी एस टी को अगर रद्द करवाना चाहते हो, देश को बचाना चाहते हो, लोकतंत्र को बचाना चाहते हो, तो मोदी जी को हटाना होगा. देश को बचाना है तो मोदी जी को हटाना है. इसीलिए हमारी निशानी मशाल, अंकल की निशानी मशाल, भाभी जी की निशानी मशाल.
सभी व्यापारियों, भाइयों, बहनों, आने वाले बीस तारीख को मशाल चिन्ह के ऊपर का बटन दबाकर हमारे लाल उम्मीदवार वैशाली दरेकर को भरपूर मतों से विजयी करो, विजयी करो, विजयी करो.
नगरसेवकांपैकी तीन नगरसेवक नमक हराम गद्दार झालेले आहेत आणि या गद्दारांना येणाऱ्या वीस तारखेला गाडायचं आहे. हा जिल्हा आहे आणि या ठाणे जिल्ह्यातला कल्याण मतदारसंघातून संपूर्ण महाराष्ट्राला एक गद्दारांना क्षमा नाही हा संदेश संपूर्ण महाराष्ट्राला द्यायचा आहे. बघता काय सामील व्हा, बघता काय सामील व्हा. सर्व जनतेला आमची विनंती आहे. सर्व नागरिक वाट बघतात येणाऱ्या वीस तारखेची. मशाल, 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 ताईची निशाणी मशाल, भाईची निशाणी मशाल.
बरं बरं. जय भीम, जय भीम भाई, जय भीम, जय भीम.
मशाल, मशाल. महागाईचा बाजार नाश करण्यासाठी निवडून आणा मशाल. सिलेंडरचे दर कमी करायचे असेल, निवडून आणा मशाल, मशाल, मशाल. शिवसेनेची निशाणी मशाल, महाविकास आघाडीची निशाणी मशाल. काँग्रेस वैशालीताई दरेकर राणे यांना येणाऱ्या वीस तारखेला प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. आपल्या लाडक्या लोकप्रिय उमेदवार कोकण कन्या वैशालीताई दरेकर राणे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
मॅडम, मॅडम, असं थोडं समोरून या.
दो हजार चौदह से भारतीय
एक मिनिट, थोडं मागे व्हा, मागे व्हा.
आई, इन्होंने जुमलेबाजी किया और झूठ बोलने का काम किया और सब गरीबों को सताने का काम किया. कोई भी सरकार के माध्यम से किसी प्रकार का स्कीम या किसी योजना का लाभ ये भारतीय जनता पार्टी मोदी सरकार ने नहीं दिया. यानी कि
हर हर जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.